ज्या नेत्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या सर्वच नेत्यांना भाजपने आपल्या पक्षात घेतले, सोबत घेतले. असाच एक बडा नेता अशोकराव चव्हाण यांना सुद्धा आता भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षात घेतले. मात्र मोदी आणि फडणवीस काय बोलले ते आपण ऐका.
महाराष्ट्र में इन लोगों ने किस तरह एक आदर्श बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है. आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा, या नांदेड शहराचा चेहरा आणि याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची.
या वक्तव्यामुळे आता हा व्हिडिओ व्हायरल होतोय. मोदी आणि फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने विश्वास गमावल्याचं सिद्ध होतंय. आपल्याला काय वाटतं कमेंट नक्की करावं. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.